नमस्कार. आज पाच मे, आपल्या माढा लोकसभा मतदारसंघातील प्रचाराचा शेवटचा दिवस. निवडणूक आयोगानं मतदारांसाठी अशी सोय केलेली असती की पंधरा दिवस जो प्रचार सर्वच पक्षांनी केलेला आहे त्याच्यापासून लांब जाऊन चोवीस तास तुम्हाला विचार करायला दिलेले असतात. ही निवडणूक सुद्धा खऱ्या अर्थानं विचार करायला लावणारी निवडणूक आहे. आता निवडणुकीमध्ये सगळेच पक्ष आश्वासन देत असतात. आपल्या तालुक्यामध्ये तर जिल्हा परिषदचे असो, पंचायत समितीचे असो, आमदारकीचे असो, खासदारकीचे असो, निवडणूक आली रे आली की आपला सगळा तालुका सुजलाम सुफलाम होतो. सीना माढाचं सगळ्या तालुक्यामध्ये पाणी जातं, सगळे सर्वे सुरू होतात, लाईटचे पोल जिकडे तिकडे उभा राहतात, पाहिजे तिथे डीपी उभा राहते आणि निवडणूक संपली की कारखाना, टोळी, ट्रॅक्टर ह्यामध्ये आपला तालुका अडकलेला असतो. गेल्या तीस वर्षामध्ये साडेचार टीएमसी पाण्याची विल्हेवाट आपले आमदार नीट करू शकलेले नाही, परंतु प्रत्येक निवडणुकीमध्ये ते पाण्याचं सांगतात. मी म्हणतो विकास होत राहील, होईल, काय व्हायचं असेल ते होईल. ही निवडणूक विकास कोण करते ह्याची नाही असं माझं मत आहे. या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातील सर्व शक्तिमान, आक्रमक, बहुसंख्य अशा मराठा समाजाला संपवायचं षडयंत्र भारतीय जनता पार्टीनं आखलेलं आहे. आणि एकदा का मराठा समाज संपला की अख्खा महाराष्ट्र संपवता येईल ही त्यांची धारणा आहे. आणि म्हणून चोवीस तासामध्ये हा विचार करायचा आहे की आक्रमक मराठा समाज संपवायचा का भाजपला हद्दपार करायचा, हा विचार करणारी निवडणूक आहे. पंचायत समितीची निवडणूक नाही, जिल्हा परिषदची निवडणूक नाही, नगरपालिकेची निवडणूक नाही, महापौर नाही, नगराध्यक्ष नाही, नगरसेवक नाही. आणि हे सगळं नसल्यामुळं स्थानिक स्वराज संस्था संस्थांचे महाराष्ट्रातील बहुतांश आमदार नाहीत, राज्यपाल नियुक्त बारा आमदार नाहीत. यावेळेस जर आपण भारतीय जनता पार्टीला मत दिलं तर कदाचित हे तुम्हाला मत देण्याची शेवटची संधी असेल. पुढील काळामध्ये विधानसभेच्या सुद्धा निवडणुका होणार नाहीत. आम्हाला विकास पाहिजे, पण विकास आम्हाला लोकशाही दान करून नाही पाहिजे. आपण बघितलं काल परवा एका कारखान्याच्या गोडवानला सील लागलं, त्यांनी भारतीय जनता पार्टीचा प्रचार करतो म्हणलं की सील काढलं. हे अपेक्षित आहे का तुम्हाला? आज धनगर आरक्षणाच्या बाबतीमध्ये, ओबीसी मराठामध्ये भांडण लावायच्या बाबतीमध्ये, जरांगे पाटलाला संपवायच्या बाबतीमध्ये, मराठा समाजाला गप बसवायच्या बाबतीमध्ये, मराठा नेत्यांना ईडी सीबीआय याची धमकी देऊन ताटाखालचं मांजर करायची भूमिका ह्या भारतीय जनता पार्टीने घेतलेली आहे. त्यामुळे उद्या तुमच्याकडे कोणतरी येईल, गावातलं माझं स्थान बळकट झालं पाहिजे तालुक्याच्या नेत्याजवळ, त्याच्यासाठी कमळाला का मतदान करावं लागेल म्हणेल. कुणी म्हणेल माझं कुटुंब जेलमध्ये जाण्यापासून वाचवण्यासाठी माझं महाराष्ट्रातल्या नेत्याजवळचं वजन वा वाढण्यासाठी भाजपला मतदान करावं लागेल असं म्हणतील. मी तुम्हाला सांगतो, ही निवडणूक ना मोहिते पाटलांची, ना शिंद्यांची, ना निंबाळकरांची, ही कुणाची निवडणूक नाही, ही तुमची आणि आमची निवडणूक आहे. जर तुम्हाला लोकशाही वाचवायची असेल तर तुम्ही तुतारीला मतदान करा. आणि काही आता हा असा प्रचार चालू केला जातोय दलित समाजामध्ये की तुम्हाला भाजपला द्यायचं नसेल तर तुम्ही वंचितला मत द्या, त्यासाठी धनवर्षाव केला जातोय. असू द्या, तुमच्या काट्याचे, तुमच्या रिकव्हरीचे, तुमच्या रस्त्याच्या कामातल्या दलालीचे, हे सगळं त्या ठिकाणचं धन आहे. ते जरी तुम्हाला त्या ठिकाणी दिलं तरी घ्या, परंतु ही निवडणूक ही निवडणूक तुमच्या अस्तित्व आहे का नाही ही ठरवायची निवडणूक आहे. त्यामुळे किती पुढारी येतील, कुणी आमिष दाखवतील, आम्हाला विकास पाहिजे, पण आम्हाला चीनमध्ये विकास आहे लोकशाही नाही असं नको आहे. आम्हाला आमची लोकशाही महत्वाची आहे. आता म्हणतात नरेंद्र मोदीला पर्याय काय? मी म्हणतो नरेंद्र मोदी नको, कोण व्हायचं असेल ते होईल. या देशामध्ये अनेक लोक आहेत की जी लोक हा देश चालवू शकतात, असं काही समजायचं कारण नाही. इंदिरा गांधी गेल्यानंतर आपल्याला वाटलं की हा देश याचं काय होईल. मनमोहन सिंगांनी दहा वर्ष चालवली आणि इतकं खुनशी राजकारण या अगोदर कधीही पाहिलेलं नाही. त्यामुळे माझी तुम्हाला सगळ्याला विनंती आहे, जो माणूस वंचितला मत देईल तो अना इनडायरेक्टपणे भारतीय जनता पार्टीला मदत करेल. काही करा, चोवीस तास माझा नेता, माझा पुढारी, गावातला पुढारी या सगळ्यापासून लांब जावा. पाठीमागच्या दोन चार वर्षातलं सगळ्या बातम्या सोशल मीडियावरचं सगळं बघा, आकलन करा आणि भारतीय जनता पार्टीला कसं बाहेर काढणं महाराष्ट्रातनं गरजेचं आहे हे स्वतःच्या मनाला ठरवा. माझी माढा लोकसभा विधानसभा मतदारसंघातील सर्व तरुण कार्यकर्त्याला विनंती आहे, सर्व जाती धर्माच्या कार्यकर्त्याला विनंती आहे की आपण जास्तीत जास्त लोकांना या ठिकाणी तुतारीला मतदान करायला लावायचे. तुतारीला ह्याच्यासाठी की आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आज पन्नास पंचावन्न वर्ष झालं या राज्यामध्ये राजकारण करत असताना त्यांनी असलं गलिच्छ राजकारण कधी केलं नाही. आज ग्रामपंचायतला कसा आपण एखाद्याचा रस्ता अडवतून मतं घेतो, असं हे राष्ट्रीय पक्ष जर वागायला लागले तर या देशातली लोकशाही राहणार नाही. खात्री आहे मला, कितीही धनवर्षा होऊ द्या, या तालुक्यातल्या सामान्य जनतेने, या मतदारसंघातल्या सामान्य मतदारांनी तुतारीला निवडून आणायचं ठरवलंय. माझी कळकळीची एकच विनंती आहे की चोवीस तास पुढारी काय म्हणतात, मी काय म्हणतोय, अनेक जण काय म्हणतात याचा विचार सोडून द्या. तुम्हाला काय वाटतंय, आम्ही सगळ्यांनी सांगितलेल्यांचा सारांश घ्या. आणि विकास, अहो हे जे आता करतात बोलतात ना विकासाचं केलंय ते आम्ही केलंय, ह्याच्यापेक्षा कितीतरी चांगल्या पटीनं आम्ही करू. त्याचं कारण आम्हाला राजकारणामधले अर्थकारण, पैसे, स्वार्थ काहीच नाहीये. आम्हाला समाजाची सेवा करण्यासाठी राजकारण करायचंय. आणि आजपर्यंतच्या आमच्या ह्या सगळ्या प्रवासामध्ये आपण बघितलं असेल की आम्ही ना तिथं रस्त्याची ठेकेदारी घेऊन कामं खराब करून ना पैसे मिळवतोय, ना आम्ही दलाल्या करतोय, ना भ्रष्ट अधिकाऱ्यांना या ठिकाणी आणतोय. विकासाच्या प्रश्नावरती ह्या निवडणुकीकडे बघू नका. तुमच्या स्वातंत्र्यावर, तुमच्या आरक्षणावर, तुमच्या समाजातील स्थानावर या निवडणुकीकडे बघा. भारतीय जनता पार्टीला हद्दपार करा. एवढंच मतदानाच्या शेवटच्या टप्प्यामध्ये तुम्हाला विनंती करतो. येणाऱ्या परवा दिवशी.